नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी विषय गणित शाब्दिक उदाहरणे, त्यामधील बेरीज व वजाबाकी स्वाध्याय पान नंबर पंचेचाळीस वरील स्वाध्याय आपण पाहणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, बाबूरावांनी त्यांच्या मळ्यात मोसंबीची एकशे त्रेचाळीस व चिक्कूची एकशे छप्पन्न झाडे लावली, तर त्यांनी एकूण किती झाडे लावली? आता या उदाहरणामध्ये एकूण हा शब्द आला आहे, म्हणजे आपल्याला इथे बेरीज करायची आहे.
मुलांनो, कोणतेही शाब्दिक उदाहरण सोडवताना ते उदाहरण आपल्याला काळजीपूर्वक वाचायचं आहे. त्यामध्ये कोणती क्रिया सांगितली आहे ते पाहून आपल्याला उदाहरण सोडवायचं असतं. मग उदाहरणामध्ये जर मिळून आणि एकूण असे शब्द आले तर तेथे आपल्याला बेरीज करायची असते. म्हणून आता आपण पहिले उदाहरण सोडवणार आहोत.
बाबूरावांनी त्यांच्या मळ्यात मोसंबीची एकशे त्रेचाळीस व चिक्कूची एकशे छप्पन्न झाडे लावली, तर त्यांनी एकूण किती झाडे लावली? आता यामध्ये बाब बाबूरावांनी त्यांच्या मळ्यात मोसंबीची एकशे त्रेचाळीस झाडे आणि चिक्कूची एकशे छप्पन्न झाडे लावली, तर त्यांनी एकूण एकूण हा शब्द आला आहे, म्हणजे आपल्याला इथे बेरीज करायची आहे हे आपल्याला समजते. मग आपल्याला मोसंबीची झाडे आणि चिक्कूची झाडे याची बेरीज करावी लागणार आहे. तर आपण पाहूया कशी बेरीज करायची. तर गणित सोडवताना आपल्याला असं लिहायचं लिहायचं आहे, मोसंबीची झाडे एकशे त्रेचाळीस आणि चिक्कूची झाडे एकशे छप्पन्न. आता आपल्याला एकूण काढायची म्हणजेच बेरीज करावी लागणार आहे. तर आपण एकशे त्रेचाळीस एकशे त्रेचाळीस बेरीज, बेरजेचं चिन्ह एकशे छप्पन या दोन संख्यांची आपण बेरीज करणार आहोत. तीन मध्ये सहा मिळवले नऊ झाले, चारमध्ये पाच मिळवले नऊ, एक आणि एक दोन, तर दोनशे नव्याण्णव अशी संख्या आली आहे. म्हणून बाबूरावांनी किती झाडे लावली? खाली आपल्याला लिहायचं आहे, बाबूरावांनी एकूण दोनशे नव्याण्णव, इथं लिहिलं तरी चालेल, दोनशे नव्याण्णव झाडे लावली. अशा प्रकारे आपण पहिलं उदाहरण सोडवलं आहे. बाबूरावांनी दोनशे नव्याण्णव झाडे लावली.
आता दुसरं उदाहरण आपण पाहणार आहोत. दोन, प्रियंकाने दोनशे पंचेचाळीस रुपयाची पुस्तके व एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयांच्या वह्या खरेदी केल्या, तर तिने एकूण किती रुपयांची खरेदी केली? तर यामध्ये सुद्धा एकूण हा शब्द आला आहे, म्हणजेच आपल्याला इथे बेरीज करायची आहे. तर प्रियंकाने पुस्तके घेतली आहेत दोनशे पंचेचाळीस रुपयाची आणि वह्या घेतल्या आहेत एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयाच्या. तर आता आपण बेरीज करून पाहूया. पहा, उदाहरण सोडवताना असं लिहायचं आहे, प्रियंकाने पुस्तके किती रुपयाची खरेदी केली? दोनशे पंचेचाळीस रुपयाची आणि वह्या एकशे अठ्ठ्याहत्तर रुपयाच्या खरेदी केल्या. तर आता आपल्याला पुस्तकांची किंमत किंमत आणि वह्याची किंमत यांची आपल्याला बेरीज करायची आहे. म्हणून आपण दोनशे पंचेचाळीस बेरजेचं चिन्ह एकशे अठ्ठ्याहत्तर, आठामध्ये पाच मिळवले, आठ आणि पाच तेरा, तेराचा तीन आपण इथे मांडला, एक हातच्याला, चार आणि एक पाच, पाच आणि सात, सातच्या पुढे पाच घरे मोजायची, सात आठ नऊ दहा अकरा बारा, बाराचा दोन आपण इथे मांडला, हातच्याला एक, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार. आपल्याला उत्तर मिळालं चारशे तेवीस. मग प्रियंकाने एकूण किती रुपयाची खरेदी केली वह्या आणि पुस्तकांची? चारशे तेवीस रुपये. तर आपल्याला इथे लिहायचं आहे, म्हणून प्रियंकाने एकूण चारशे तेवीस रुपयाची खरेदी केली केली. आता आपण तिसरं उदाहरण पाहूया. एका ग्रंथालयात गोष्टीची एक हजार दोनशे तीस पुस्तके व कवितांची एकशे पन्नास पुस्तके आहेत, तर त्या ग्रंथालयात एकूण किती पुस्तके आहेत? मग आता पहा, एका ग्रंथालयात गोष्टीची एक हजार दोनशे तीस पुस्तके आणि कवितांची एकशे पन्नास पुस्तके आहेत, तर त्या ग्रंथालयात एकूण, इथं सुद्धा आपल्याला एकूण विचारले आहेत, मग किती पुस्तके आहेत ते आता आपण काढूया. जसे आधीची दोन गणितं सोडवली तसेच आपल्याला या पण गणितामध्ये गोष्टीची पुस्तके आणि कवितांची पुस्तके यांची बेरीज करायची आहे.
पहा, उदाहरण सोडवताना आपल्याला लिहायचं आहे, एका ग्रंथालयात गोष्टीची किती पुस्तके आहेत? गोष्टीची पुस्तके आहेत एक हजार दोनशे तीस आणि कवितांची पुस्तके आहेत एकशे पन्नास. आता आपल्याला ग्रंथालयात एकूण किती पुस्तके आहेत ते काढायचे आहे, म्हणून आपण एक हजार दोनशे तीस प्लस एकशे पन्नास या दोन संख्यांची आपण बेरीज करायची आहे. शून्य शून्य मिळवला शून्य आले. पाच आणि तीन, पाच मध्ये तीन मिळवले आठ आले, दोनामध्ये एक मिळवला तीन, एक असाच खाली घेतला एक, एक हजार तीनशे ऐंशी. मग उत्तर येते ग्रंथालयात एकूण किती पुस्तके आहेत? एकूण एक हजार तीनशे ऐंशी पुस्तके आहेत. आता आपण पुढील अशा प्रकारे तिसरं उदाहरण आपण सोडवलं आहे. आता आपण चौथं उदाहरण पाहूया. आता चौथं उदाहरण आहे, सर्कस पाहण्यासाठी एक हजार तीनशे दहा मुले, एक हजार पाचशे पाच स्त्रिया व सातशे नव्वद पुरुष आले होते. तर सर्कस पाहण्यासाठी किती जण आले होते? आता किती जण आले होते म्हणजेच आपल्याला मुले, स्त्रिया आणि पुरुष या सर्वांची बेरीज करावी लागेल. आता आपण प्रश्न क्रमांक चारचं उत्तर सोडवत आहोत. सर्कस पाहण्यासाठी मुले किती आली होती? एक हजार तीनशे दहा. स्त्रिया आल्या होत्या एक हजार पाचशे पाच आणि पुरुष होते सातशे नव्वद. आता आपल्याला विचारलं आहे तर सर्कस पाहण्यासाठी किती जण आले होते, म्हणजेच आपल्याला ह्या सर्वांची बेरीज करावी लागणार आहे. म्हणजे किती जण यामध्ये स्त्री, पुरुष आणि मुले यांची संख्या यांची आपल्याला बेरीज करायची आहे. मग आपण सुरुवातीला मुलांची संख्या मांडणार आहोत एक हजार तीनशे दहा, स्त्रिया एक हजार पाचशे पाच आणि पुरुष सातशे नव्वद. शाब्दिक उदाहरणे सोडवताना इथे आपल्याला पुढे लिहायचे आहेत मुले, स्त्रिया आणि पुरुष, आणि मग आपण यांची बेरीज करणार आहोत. या तीन संख्या एकाखाली एक मांडून आपण त्यांची बेरीज करणार आहोत. झिरो पाच सातशे नव्वद आहे, सातशे नव्वद नव्वद. झिरो पाच झिरो किती आले? पाच. नऊ आणि एक यांची बेरीज झाली दहा. हातच्याला एक, सहा, हातच्याला एक, एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन. पहा आपण बेरीज कशी केली, शून्य पाच शून्य यांची बेरीज आली पाच, नऊ आणि एक दहा, दहाशे शून्य, हातच्याला एक, तीन आणि एक चार, पाच आणि चार नऊ, नऊच्या पुढे सात घरे मोजली, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, सोळाचा सहा आपण इथे मांडला, हातच्याला एक, एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, तीन हजार सहाशे पाच. म्हणजेच सर्कस पाहण्यासाठी एकूण किती जण आले होते? तीन हजार सहाशे पाच. मग आपण इथे लिहिणार आहोत सर्कस पाहण्यासाठी तीन हजार सहाशे पाच लोक आले होते आले होते किंवा तीन हजार पाच सहाशे पाच जण आले होते असं लिहिलं तरी चालेल. आता आपण स्वाध्यायातील पाचवा प्रश्न सोडवणार आहोत. अजयने एका बँकेत अठरा हजार रुपये आणि दुसऱ्या बँकेत पंधरा हजार रुपये ठेवले, तर त्याने बँकांमध्ये एकूण किती रुपये ठेवले? म्हणजेच आपल्याला बँकांमध्ये म्हणजेच ह्या दोन्ही बँकांमधील एकूण किती रुपये ठेवले असे विचारले आहे. मग यासाठी आपल्याला अठरा हजार आणि पंधरा हजार याची बेरीज करावी लागणार आहे. तर आपण पाहूया आता प्रश्न क्रमांक पाच, त्याचे उत्तर आज आपण इथे लिहिणार आहोत. मग अजयने बँकेत पहा, अजयने एका बँकेत अठरा हजार रुपये आणि दुसऱ्या बँकेत पंधरा हजार रुपये ठेवले, तर मग आता आपल्याला यांची बेरीज करावी लागणार आहे. रुपये ठेवले, बेरीज करताना आपण इथून बेरजेचं चिन्ह देऊया. शून्य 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 आणि शून्य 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 शून्य. आता आठ आणि पाच यांची बेरीज येते. आठच्या पुढे पाच घरे मोजायची, नऊ दहा अकरा बारा तेरा, तेराचा तीन आपण येथे लिहिला, हातच्याला एक, एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन. अजयने एका बँकेत आणि दुसऱ्या बँकेत मिळून किती रुपये ठेवले होते?
तेहतीस हजार रुपये. आता आपण लिहूया, अजयने बँकांमध्ये एकूण तेहतीस हजार रुपये ठेवले होते होते. अशा प्रकारे आपण
इयत्ता चौथी शाब्दिक उदाहरणे बेरीज व वजाबाकी यामधील स्वाध्याय पान नंबर पंचेचाळीसवरील आपण सोडवला आहे. तुम्हाला हा स्वाध्याय समजला असेल. असेच उदाहरणे सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही घरी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील स्वाध्याय आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू.